जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज किनेश्वर पवार घराण्याची माहिती आपल्यापुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. या घराण्याचं नाव जगदाळे पवार असं आहे आणि या घराण्याचा वारसा हा जगदेव पवारांच्यापासून म्हणजे धारचे प्रसिद्ध महाराज जगदेव पवार यांच्यापासून सुरू होतो. अर्थात जगदेव पवारांच्यामुळे त्यांना महाराष्ट्रात आल्यानंतर पवाराच्या ऐवजी जगदाळे हे नाव प्राप्त झालं आणि म्हणूनच हे जगदाळे पवार मुक्काम पोस्ट किनेश्वर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड येथे हे घराणं पुढे नाव लौकिकास चढलं. या घराण्याचा कुलवृत्तांत जो पवार घराण्याचा आहे तोच आहे. कुलदेवी गडकालिका माता धार, कुलदेव महंकाळ आणि काळभैरव उज्जैन, ग्रामदैवत महादेव आणि मारुती, देवक लग्नातील धारेची तलवार, सिंहासन ध्वज लाल, ध्वजस्तंभी हनुमान, मंत्र गायत्री. आणि हे घराणं अबुगडपासून माळवा आणि उज्जैन येथून 1005मध्ये धारानगरीकडे आले. जगदेव पवार हे या घराण्याचे त्यावेळचे राजे आणि ते अत्यंत पराक्रमी आणि दानशूर होते. जगदेव पवाराच्या वंशातील असल्यामुळे त्यांना जगदाळे हे आडनाव पडलं. अर्थात जगदाळे घराण्याचा आपण पूर्वी एक इतिहास पाहिलेला आहे. सुलतानजी जगदाळे वगैरे ही मंडळी सातारा सांगली जिल्ह्यामध्ये प्रसिद्धीस आणि नाव लौकिकास आली होती आणि त्यांच्याकडे बरीचशी वतनही होती त्या भागातली. परंतु हे जगदाळे घराणं हे किनेश्वरचं आणि पोलादपूर तालुक्यामधलं, रायगड जिल्ह्यातलं. तेव्हा अशा प्रकारचं हे घराणं जे उदयास आलं ते उत्तर हिंदुस्थानातून निघाल्यानंतर, माळव्यातून म्हणजे धारमधून निघाल्यानंतर, आणि आपल्याला माहिती आहे, मी अनेक वेळा सांगितलं की जसजशा यवनांच्या स्वाऱ्या उत्तर हिंदुस्थानमध्ये होऊ लागल्या आणि आपली संस्कृती, आपली परंपरा याचं रक्षण करण्यासाठी आणि आपण यवनांना तोंड देऊ शकणार नाही इथून पुढच्या काळामध्ये, म्हणून आपल्याला दक्षिणेकडे गेलं पाहिजे असा विचार करून हे घराणं धारानगरीतून बाहेर पडलं. अर्थात 1305मध्ये तर अल्लाउद्दीन खिलजीने जवळजवळ उत्तर हिंदुस्थान काबीज केला होता. त्यावेळेला धारानगरीचं राज्यही नष्ट झालं. पण काही घराणी, पवार घराण्यातील काही लोक हे त्यापूर्वीच तिथून बाहेर पडलेले होते. त्यांना ते अशांत असा झालेलं वातावरण पाहिल्यानंतर काहींनी ठरवलं की आता आपण इथून दक्षिणेकडे जायचं आणि अशा प्रकारे पवार घराण्या संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं आहे.
त्यांचे कुलवृत्तांत सगळ्याचा सारखाच आहे, परंतु आडनावामध्ये फरक पडलेला आहे. आणि अशा प्रकारे फरक पडलेलं घराणं आडनावामध्ये जगदेव पवारांचं ते जगदाळे या आडनावाने प्रसिद्ध आहे. देवगिरीला आलं, तिथून देवगिरी दौलताबाद आणि सांगोला आटपाडी सातारा जिल्ह्यामध्ये आलं. मग त्यानंतर आणि जावळी प्रांतामध्ये 1655मध्ये किनेश्वर येथे हे घराणं स्थायिक झालं. किनेश्वर हे गावच या घराण्याने वसवलं आणि या घराण्यामध्ये जे लोक सुरुवातीला होऊन गेले ते सदोजी जगदाळे पवार यांनीच हे गाव वसवलं. आणि त्याचबरोबर त्यांची दोन मुले बाबाजी व हरजी, अर्थात नावजी पवार हे याच वंशातील ज्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि मला माहिती पुरवली ते नावजी पवार आत्ताच्या काळातले त्यांचे वंशज. सर्व वंशावळ त्यांच्याकडे प्राप्त आहे, परंतु आपण त्या सर्व वंशावळीचा इथे उल्लेख करणार नाही. त्यांचे सदोजी जगदाळे हे मूळ पुरुष किनेश्वरला आले आणि किनेश्वर गाव त्यांनी वसवलं. त्यांची दोन्ही मुलं त्यांच्याबरोबर होती. त्यानंतर हा वंश चालत चालत नावजी पवार आणि त्यांच्या बंधूंच्या बरोबर आला. किनेश्वर हे ऐतिहासिक शिवकालीन असं गाव आहे. 1665मध्ये हे गाव वसवलं गेलं आणि महाड तालुक्यामध्ये फौजी आंबावडे गावही या घराण्याने वसवलं. अर्थात इथं शिवकालीन बरेचसे गोष्टी आजही आपल्याला पाहायला मिळतात, कारण हा काळ जो येतो 1655 म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाचा काळ आहे. 1645 साली साधारणपणे 45-46ला स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर शिवछत्रपतीला जी जी अनेक घराणी, क्षत्रिय घराणी आणि इतरही घराणी, सर्व प्रकारच्या घराण्यांनी सहाय्य केलं हे स्वराज्य स्थापनेसाठी. त्याच पैकी किनेश्वरचं हे जगदाळे पवार घराणे आहे. आणि म्हणूनच मी सांगतो की 1655 हा साल, हे साल हे शिवकाळाचा मध्यंतरीचा काळ आहे. तेव्हा याच काळामध्ये हे घराणं इथं नावलौकिकात चढलं आणि म्हणून तिथं शिवकालीन अनेक अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. शिवकालीन तलाव, शिवकालीन धरण, शिवकालीन रस्ते व पूल, त्यानंतर पारघाट, धुंदोशी, महाबळेश्वर आणि मेढा सातारा या महत्त्वाच्या ठिकाणांना किनेश्वर मार्ग जोडला जातो.
शिवकालीन घोड्याचे पठार आणि तळे इथं पाहायला मिळतात. अर्थात घोड्याचे पठार याचा अर्थ शिवकाळामध्ये घोड्याचं तळ त्या ठिकाणी होता, म्हणून आजही त्या ठिकाणाला घोड्याचे पठार असं नाव प्राप्त झालेलं आहे. इथं मंदिर आहेत, जननी माता मंदिर आहे या गावामध्ये आणि कालिका मातेचं मंदिरही आहे. अर्थात या गावाला सैनिकी वारसा असल्यामुळे, अर्थात फौजी आंबवडे ते फौजीवरूनच आजही आजच्या काळामध्ये आपल्याला या भागातले अनेक सैनिक भारत मातेची सेवा करताना दिसतात. आणि या घराण्याला मोठा सैनिकी वारसा पवार घराण्याचा, जगदाळे पवार घराण्याचा असल्यामुळे या गावाला 4 तोफांची सलामी मिळाल्याचा उल्लेख आढळतो. म्हणजे अशा प्रकारे एक ऐतिहासिक परंपरा असलेलं गाव आहे आणि याला राजस्व गाव असेही म्हणतात, कारण राजघराण्याला किंवा त्या काळच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला भरपूर असा महसूल तिथून मिळत असे, म्हणून त्याला महसुली गावही असेही म्हणतात. आणि अशा प्रकारची वारकरी पंथाची थोर परंपरा इथं आहे. भजन, कीर्तन आणि दिंडी या सर्व गोष्टी आज इथले जे पवार जगदाळे घराण्याचे लोक आणि त्याचबरोबर गावातील इतरही घराण्याचे लोक यांनी वारकरी परंपरा जपलेली आहे आणि ते आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचं एक पवार घराणं, जे धारचे पवार आपण म्हणतो, परंतु ते आपले पूर्वज हे जगदाळे पवार का झाले तर जगदेव पवार या प्रसिद्ध महाराजांच्यामुळे त्यांच्या वंशातून आलो म्हणून आम्हाला जगदाळे पवार हे नाव पडलं. जगदाळे आणि मूळ आडनाव पवार. अर्थात या घराण्यातील नावजी पवार यांच्या इच्छेनुसार आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मी आपल्यापुढे हा वृत्तांत सादर केलेला आहे. त्यांची इच्छा होती की धार पवार घराण्याचा जो नावलौकिक आहे, जो संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी हे घराणं स्थायिक झालं आणि शिवकाळामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली. अर्थात हे रायगड जिल्ह्यातलं आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हीच राजधानी स्थापन केली आणि या भागामध्ये अनेक गावामध्ये धार पवार घराण्याचे वारसदार आज आपल्याला दिसून येतात. तेव्हा याला असा फौजी किंवा शिवकालीन असा एक वारसा आहे आणि त्यामुळे त्यांना 4 तोफांची सलामी मिळाल्याचा उल्लेख आपल्याला आढळतो. तेव्हा अशा या घराण्यातील थोर पुरुषांना, वीर पुरुषांना आणि भक्त संत महंतांना वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.